आणि अफगाणिस्तान वरून जीवे मारण्याची धमकी आल्याची आताची माहिती आहे या संदर्भात राजापीठच्या पोलिसांमध्ये तक्रार सुद्धा दाखल झाली तुमची काय प्रतिक्रिया आहे मला वाटतं अशा धमकी देणारे शोधलं पाहिजे पाकिस्तानात जाऊन खरं तर आता मोदीजी सक्षम पंतप्रधान आहे त्यांना ओढून आणा पाकिस्तानातून अफगाणिस्तानातून त्यांचं सरकार असताना एवढ्या पाकिस्तान आणि एवढ्या दुरून जर धमकी येत असन तर हे मोदी साहेबांच्या केंद्र सरकारवर प्रश्नचिन्ह आहे मोदी साहेब प्रभावशाली व्यक्तिमत्व या देशामध्ये आहे आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या खासदाराला धमकेत असेल तर मग राहायला कुठं कायदा व्यवस्था आणि ते आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या धमक्या मान्य करतो दिल्लीहून आली असती किंवा एखाद्या गावातून आली असती एकदम पाकिस्तान अफगाणिस्तानहून जर हे येते हा मोबाईल कसा गेला कोण आहे शोधलं पाहिजे सगळं असुदीन ओसी याच्यामध्ये असुदीन ओवसी आणि असल्याची माहिती आहे जे आरोप आहे रवी राणा केला का असुधीर आणि आहे नाही आता कसं आहे आता हे निवडणूक आहे यांना एका धर्माला टार्गेट करावंच लागेल आणि आता कुठं जमलं नाही तर आम्ही झेंडे बाहेर काढतो काही जमलं नाही आपलं मुद्दे संपले का झेंडे बाहेर येतात ते आता झेंडे बाहेर येणारच आहे हिरवा येईल निळा येईल भगवा येईल लोकांनी समजून घेतलं पाहिजे काय हे जे का आता जे वेळेवर झेंडे काढतात हे कोणासाठी काढतं लोकांसाठी काढतं का स्वतःसाठी काढतात मग शेवट गोष्ट आम्ही